जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 13 मे इसवी सन 1674. इंग्रजांचा वकील हेन्री ॲक्झिडेन आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा दरारा. इंग्रजांचा वकील हेन्री ॲक्झिडेन मुंबईहून छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकासाठी रायगडास निघाला. तो 13 मे रोजी कैरलील जवळच्या आगरकोट या पोर्तुगीज ठाण्यात पोहोचला. त्यासोबत 8 माणसे होती. त्यात श्याम नावाचा गुजराती व्यापारी होता. आगरकोट हे ठिकाण रायगड जिल्ह्यातील राज्याभिषेकाचा 1674 होता. ॲक्झिडेन लवकर निघाल्याचं कारण त्याला ईस्ट इंडिया कंपनी व्यापार हिताची काही कामांची मंजुरी महाराजांकडून घ्यायची होती. हेन्री आगरकोटला पोहोचला तेव्हा दिवस मावळला होता आणि प्रवेशद्वार झाले होते. त्याने पोर्तुगीज गव्हर्नरला सहज विचारले, अजून दिवस पूर्ण मावळला नाही तरी आपण वेशीचे दरवाजे बंद का करता? त्यावर गव्हर्नर तर काळजी आम्हाला घ्यावी लागते का ते छत्रपती शिवाजी महाराज केव्हा आमच्यावर झडप घालतील आणि आमच्या आगरकोटात शिरतील याचा नेम नाही, म्हणून ही दक्षता घेत. या घटनेतून छत्रपती शिवाजी महाराजांचा दरारा आणि दहशत किती मोठा हे स्पष्टपणे दिसून येते. 13 मे इसवी सन 1675. भूमिपत्राबद्दल इंग्रज काय म्हणतात? 13 मे 1675ला मुंबईहून एका इंग्रज अधिकाऱ्याकडून राजापूरच्या अधिकाऱ्याला एक पत्र पाठवले गेले. या पत्रामागील पार्श्वभूमी अशी होती की अण्णाजी पंडितद्वारे इंग्रजांना 5000 होन किमतीचा माल विकला जाणार होता. या मालात नारळ आणि सुपारीचा समावेश होता. त्या काळी नारळाचा दर 2.5 लारी खंडी आणि सुपारीचा दर 80 खंडी होता. छत्रपती शिवाजी महाराज फक्त उत्तम प्रशासकच नाही, अत्यंत कुशल व्यापारी देखील होते. ते फायदा चांगलेच घेत होते. 1661 मध्ये राजापूर लुटल्यानंतर महाराजांनी भरपाई देण्यास कबूल केले, परंतु त्यातील किती पैसे इंग्रजांना प्रत्यक्ष मिळाले हा महत्त्वाचा प्रश्न आहे. भविष्यात यावर सविस्तर विचार आहे. 5000 होन किमतीचा माल इंग्रज घेणार होते, पण महाराजांनी त्या मालाची किंमत नारळाला 5 लारी खंडी आणि सुपारीला 100 लारी विकली. इंग्रजांना कदाचित लक्षात आले की ते फसवले जात आहेत, पण त्यावर ते फार काही बोलू शकले नाहीत, कारण भविष्यकाळात महाराजांना भेटून काही मागण्या पूर्ण करायच्या होत्या. सदर घटनेत इंग्रज अधिकाऱ्याने राजापूर कडून शिवाजी महाराज आम्हाला फसवत आहेत हे माहिती मुंबईला पाठवली. 13 मे इसवी सन 1681 खान बहादूरचा अर्ज. खान बहादूरचा अर्ज डाक चौकी दरबारात पोहोचला. त्यात त्याने लिहिले होते की गनिमांची फौज औरंगाबादच्या भोवतालचा प्रदेश लुटण्यासाठी आली होती. म्हणून जान मुजफ्फर खान, रणमस्त खान, दाऊद खान वगैरे बादशाही सरदार होऊन बादशाही त्यांनी शत्रूचे 15 लोक आणि अनेकांना जखमी केले. शत्रूने काढला, बादशाही फत्ते झाली. औरंगाबाद बादशहाचा दुसरा सरदार अनुप हाडा याने खान यास कळवले की मी छत्रपती संभाजी महाराजांशी औरंगाबाद येथील झालेल्या लढाईत अत्यंत कष्ट घेतले आहेत. हुजुरास त्याचा पूर्ण अर्ज देत आहे. कृपेची आशा करतो. खान बहादूर त्याचे जात स्वार केले. वाडी केली. अब्दुल रहीम याने बादशहा अर्ज केला त्याप्रमाणे त्यास वाढ देण्यात अशा आशयाची बढाई पत्रे खोटा असणारी लिहून पाठवून बादशाही होण्यास लाळघोटेपणा करणारे हे सरदार औरंगजेबाच्या पदरी होते. म्हणूनच औरंगजेब त्यांवर निर्णायक शकले. घटनांमधून त्यांच्या धोरणाचा आणि त्यांच्या घोटेपणाचा पर्दाफाश होतो. 13 मे इसवी सन 1699. 13 मे इसवी सन 1699ला हेरकऱ्यांकडून बादशहास समजले की धनाजी जाधव यांनी पिठूरच्या गढीला वेढा घातला. तेथील देशमुखाने 7 दिवस गढी लढविली. शेवटी धनाजीनं जाधव यांनी देशमुखास कैद केले आणि त्याचकडून 40,000 रुपये चौथ म्हणून घेतले. हे बादशहास कळताच त्याने चिनकुली जखान बहादूर यास धनाजी जाधवांचे पारिपत्य करण्याची आज्ञा केली. त्याप्रमाणे तो जाधवांच्या पारिपत्यासाठी परंडा भागात पोहोचला.